शिवाजी पार्क येथे कैलासवासी आमच्या मातोश्री मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याचं विटंबना करण्यात आलेली आहे. त्याच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीतर्फे तीव्र निषेध करून स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला दुधाचा अभिषेक खासदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. आम्ही सर्व महानगर शिवसेनेतर्फे जाहीर निषेध करतो आणि जो कोणी माथे फिरवेल त्यावर त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी आम्ही मागणी करतो.
सकाळीच मासाहेब स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याचं कळलं. आम्ही आज महाविकास आघाडीचे वतीने त्या गोष्टीचा निषेध व्यक्त केला पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये. आणि ज्या माथे फिरून अशी घटना के-, केलेली आहे त्या सरकारने त्वरित त्या मा-, माथे फिरूंना अटक केली पाहिजे. आणि आज नांदेड येथे आम्ही महाविकास आघाडीचे ने स्वर्गीय मासाहेब मीनाताई ठाकरे यांना त्या फोटोला दुग्धाभिषेक पण केलेला आहे. पण आपण एक गोष्ट मी सांगू इच्छितो की मागच्या काही वर्षापासून अशा घटना वारंवार होताना दिसत आहेत. महापुरुषाविषयी, अ, शब्द या ठिकाणी वापरले जात आहेत, पुतळ्याची विटंबना के-, क-, होतीये, पण याकडे महायुतीचं स-, सरकार कदापिही लक्ष दिल्याचं दिसत नाहीये. मला आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करायचं आहे की अशा माथेफिरूंना त्वरित आपण अटक करावी, अन्यथा महाविकास आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.